कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी कांद्याला 2500 रुपये किमान हमी भाव देण्याची मागणी केली आहे. यामुळे राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे.
कांदा प्रश्न डोळ्यात पाणी आणणारा आहे असे सांगत मंत्री छगन भुजबळ यांनी शेतकऱ्यांची बाजू घेतली. त्यांनी येवला बाजार समितीच्या कार्यक्रमात कांद्याला प्रति क्विंटल 2500 रुपये किमान हमीभाव देण्याची ठाम मागणी केली आहे. कांदा उत्पादनासाठी 1500 रुपये खर्च येत असल्याने ही मागणी शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आहे. तसेच कांद्याचे दर 3000 रुपयांपर्यंत पोहोचेपर्यंत कोणतेही निर्बंध लादू नयेत अशी विनंतीही त्यांनी सरकारला केली. शेतकऱ्यांच्या या मागण्या पूर्ण होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाहुयात काय म्हणालेत छगन भुजबळ.
आणि आता हे आम्ही आमच्या पद्धतीने जो अभ्यास केला, तो आम्ही काय केलं ते सांगितलं. आम्ही त्यांना सांगितलं की या सगळ्यावर आम्ही भारत सरकारला सुद्धा सुचवलेलं आहे की प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आहे की जेवढा खर्च होईल त्याच्या दुप्पट तुम्हाला फायदा मिळाला पाहिजे असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही दुप्पट नको, 50% तरी द्या. जर 1500 रुपये आज क्विंटलला खर्च आहे तर 50% वाढवा आणि तो 2500 रुपये त्याला कांद्याला हमी भाव द्या. त्याच्यानंतर 3000 रुपयेपर्यंत शांत राहा, काही करू नका, व्यापार चालू राहील. 3 ते 4000 रुपयेपर्यंत गेला तर मिनिमम एक्सपोर्ट प्राईज लागू करा आणि त्याच्यानंतर 4000 ते 5000 जर गेला तर त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी निर्यात शुल्क लागू करा. 5 ते 6000 रुपयेपर्यंत कांदा जर गेला तर मग तुम्ही त्याच्यावर आणखी निर्बंध काय लावायचे ते लावा. हे आम्ही मंत्रिमंडळात सांगितलं आणि रावल जे आहेत पणन मंत्री त्यांना पण दिलं आणि ते भारत सरकारबरोबर याच्याशी चर्चा करतायत. आता त्यांचं म्हणणं आहे की आमचा एक्सपोर्ट बंद झाला, पण आता आपल्याला कल्पना आहे की बांगलादेश आणि आपल्या शेजारच्या काही देशांबरोबर जे काही अडचणी निर्माण झाल्या त्याची आपल्याला चांगली कल्पना. त्याच्यामुळे द्राक्षाचा जो तिथे होणारा जो आहे एक्सपोर्ट थांबला, कांद्याचा थांबला, त्याचंसुद्धा आपलं नुकसान झालेलं आहे. त्यांचं असं म्हणणं होतं, ते म्हणणं ते आम्ही पहिल्यांदा मांडलेलं आहे की तुम्ही मध्येच जो आहे एक्सपोर्ट थांबवू नका, त्याच्यामुळे तिकडचं आमचं गिराईक जे आहे फॉरेनचं ते तुटतं, हे बरोबर आहे. कारण व्यापार हे त्यांचा तिकडच्या व्यापाऱ्यांचा विश्वास तुटता कामा नये. आणि मग रेल्वेचा आहे तर रेल्वेच्या याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतो आहोत. त्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की नाफेड जो कांदा घेत आहेत तो कांदा त्यांनी जो आहे डायरेक्ट तिकडच्या दुसऱ्या मार्केटमध्ये टाकू नये, कारण मग तिथे आमचा माल जातो, तिथे परत आम्हाला मार बसतो, तर तो त्यांनी जो आहे किरकोळीमध्ये इतरत्र विकावा. तर अशा त्यांच्या काही सूचना आहेत, त्याचा निश्चितपणे मी जे काही संबंधित आमचे मंत्री आहेत त्यांच्याकडे त्याच्याशी चर्चा करेन.